नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अविधवा नवमी श्राद्ध, आई नवमी किंवा अयोनवमी श्राद्ध कोणी करावे, कसे करावे, ओटी कशी भरावी, श्राद्धाची संपूर्ण माहिती. तर अयोनवमी म्हणजे अविधवा नवमी ही सोमवारी पंधरा सप्टेंबरला आलेली आहे. तर या दिवशी अयोनवमी म्हणजे आपल्या आई जी आहे किंवा आपली सासू आहे, त्यांच्या पतीच्या म्हणजे सासऱ्यांच्या अगोदर जर गेली तिला अयोनवमी असं म्हटलं जातं. अयोनवमी म्हणजे ती विधवा न होता मरण पावली आहे, तिला अयोनवमी असं म्हटलं जातं. त्यांचं श्राद्ध हे आपण अयोनवमीला करत असतो. तर एक सवाशीण बोलून आपल्याला जीव घालायची आहे, त्या सवाष्णीची आपल्याला ओटी भरायची आहे. आपली सासू म्हणून आपण त्यांची पूजा करायची आहे किंवा तुमच्या सासूची सासू असेल आणि स त्यांचे सासूचे सासरे जिवंत असेल तर त्यांना ज्या सासूबाई आहे तर एक नवमी म्हणजे आपली जी सुवासीनबाई आहे त्यांना जीव घालायचा आहे. ओटी भरण्यासाठी खण, नारळ, बांगड्या वगैरे सगळं द्यायचं आहे आणि आपण जसं पित्राला स्वयंपाक करतो तसा संपूर्ण स्वयंपाक करायचा आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने त्या व्यक्तीचा नमस्कार आहे तर आई म्हणून करायचा आहे.